पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 16 किवळे येथील स्मशानभूमीची अवस्था खूप वाईट झाली होती. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित कामांकडे महानगरपालिका दुर्लक्ष करत होती. या सर्व गोष्टींना लक्षात घेऊन फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने महानगरपालिका आणि महानगरपालिका प्रशासनाच्या नावाने स्मशानभूमीत श्राद्ध घालण्यात आले. यावेळी महानगरपालिका आयुक्त व इतर अधिकाऱ्यांच्या पदाने श्राद्ध करण्यात आले. या दरम्यान फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे पदाधिकारी, कार्यकर्ते, चिंचवड विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष बापू कातळे, युवा सेना मावळ लोकसभा शिवसेना शिंदे गटचे अध्यक्ष राजेंद्र तरस, शिवसेना ठाकरे गटचे पिंपरी चिंचवड उपशहर प्रमुख नवनाथ तरस व आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आज फुले शाहू आंबेडकर विचार मंच आणि किवळे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाच्या निषेधार्थ श्राद्ध आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. खऱ्या अर्थानं नगरपालिकामध्ये 1997 नंतर आमचं गाव समाविष्ट झाल्यानंतर आम्ही सगळ्याच गावांनी नगरपालिकेला सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी केल्यानंतर 2002ला बऱ्याच ठिकाणी आमचे आरक्षण टाकले गेले. आजही या किवळे गावच्या स्मशानभूमीवर आरक्षण आहे, पण 27 वर्ष झाले त्या संबंधित जागा मालकाला महानगरपालिकेने 1 रुपया दिला नाही. त्याचप्रमाणे गेल्या 27 वर्षामध्ये किवळे प्रभाग, जो मामुर्डी किवळे प्रभाग आहे, या प्रभागाचा, रावेत प्रभागाचा अद्यापही विकास केला नाही. या किवळे गावच्या स्मशानभूमीची जर दुर्दशा आपण बघितली तर महानगरपालिका कुठल्याच प्रकारचा निधी या ठिकाणी देत नाही. गेल्या 10 दिवसापूर्वी मी सन्माननीय बाळासाहेबजी तरस यांच्या भेटीसाठी आलो असताना मी सहज या स्मशानभूमीकडे आलो का नेमकं काय आहे, आणि त्यानंतर बघितले की हे संपूर्ण स्मशानभूमी हे चिखलमय झाली होती, पाण्यामध्ये गेली होती, त्या ठिकाणी रस्ता नव्हता. आम्ही गेल्या अनेक दिवस झाले या संदर्भामध्ये किवळे ग्रामस्थ मागणी करतो, पण महानगरपालिका आयुक्त संपूर्ण दुर्लक्ष आमच्या प्रभागावर करत आहे. आता जे बजेट झालं ह्या बजेटमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्यांनी पूर्णपणे किवळे गावावर अन्याय केलेला आहे. ह्या बजेटमध्ये आयुक्त साहेबांनी आम्हाला दाखवून द्यावं की किवळे गावासाठी, मामुर्डीसाठी भरघोस असा निधी कुठला त्यांनी दिलेला आहे. आम्ही किवळे गावामध्ये महिलांसाठी शौचालय नाही आहे, बाथरूम नाही आहे, त्यांना कपडे चेंज करायसाठी रूम नाही आहे, पाण्याचे नळ तुटलेले आहे. या ठिकाणी जो सभामांडव आहे तो सभामांडव अपुरा आहे, 2 जाळे आहे. आम्ही जाळ्यांची मागणी करतो, जाळ्या वाढवा. पलीकडच्या साईडला जर तुम्ही बघितलं का हे कुठल्या तरी सोसायटीचं मोठं काम चालू आहे, त्याच्या विरुद्ध आम्हाला बोलायचं नाही आहे, पण कमसे कम हा जो रस्ता आहे साईडचा, जो आम्हाला जाणारा रस्ता, तो पूर्णपणे चिखलमय झालेला आहे. ह्या ज्या ज्या ठिकाणी श्राद्ध घातलेला आहे हा पण चिखलमय झाला होता, पलीकडचा भाग जो पण तो चिखलमय झाला होता. जलपर्णी जर तुम्ही बघत असाल तर त्यांना त्या पर्यावरण विभागाचा तो संजय कुलकर्णी नालायक माणूस, तो त्या केवीला समोर तो कचरा वाहतूक केंद्र करतोय, पण त्याला किवळे गावच्या स्मशानभूमीच्या जिथली जलवारी काढता येत नाही. आज जर तुम्ही कंडिशन बघितलं, आता हे यांनी साफ केलं, हे जलवाहिनी आपलं जलपरी अजून पण तिथं आहे, ते जलपरी काढू शकत नाही. ह्या किवळेगाव स्मशानभूमीसाठी ठोस निधी नाही आहे. मग या आयुक्ताचं करायचं काय? मग आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी ठरवलं, इथं कोण्या एका राजकीय पक्षाचं आंदोलन नाही, हे किवळे ग्रामस्थांचं आंदोलन आहे. मी या किवळे गावचा भूमिपुत्र आहो, मी या किवळे गावचा नागरिक आहे. त्याच्यामुळे मी ठरवलं की आज या आयुक्ताच्या विरुद्ध आपण त्याच्या प्रशासनाच्या विरुद्ध, वैयक्तिक त्यांच्या विरुद्ध नाही, वैयक्तिक कारण का त्यांना पण मुलंबाळ आहे, त्यांच्या वैयक्तिक विरुद्ध नाही, पण ज्या त्या पदावर आहे, आयुक्त पदावर, IAS पदावर आहे, त्या माणसाला समजायला पाहिजे प्रभागामध्ये कुठं काय आहे. आज तुम्ही जर काळेवाडीमध्ये आम्ही कधी कधी जातो स्मशानभूमीमध्ये आपल्या अंत्यविधीनिमित्त पाहुण्या रावण्यांच्या, असली सुंदर स्मशानभूमी आहे की आजूबाजूला सुंदर परिसर केला आहे. इथं जर बघितलं तर भयान परिस्थिती इथे आहे. तर आमची एकच मागणी आहे, आज आयुक्त साहेब तुमच्या वैयक्तिक नाही, कारण का तुमचा शेवटी परिवार आहे, पण तुम्ही ज्या पदावर बसलेले आहे त्या पदाचा तुम्ही जर मान ठेवला तर आमच्या किवळे गावचा विकास झाला असता, ह्या स्मशानभूमीचा विकास झाला असता. आज त्यांच्या विरुद्ध नाही, त्यांच्या पदाच्या विरुद्ध, प्रशासनाच्या विरुद्ध, या ठिकाणी तो पर्यावरणाचा जो अधिकारी आहे तो संजय कुलकर्णी नालायक, त्याच्या विरुद्ध, आणि या ठिकाणी जो स्थापत्य विभाग आहे जो दुर्लक्षात हमेशा करतो त्याच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी श्राद्ध पुकारलेलं आहे. सकाळपासून आमची पूजापाठ चालू आहे. हरियाणावरून आम्ही महाराजांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही जे श्राद्ध घातलं ते श्राद्ध नेहमीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जो आमचा हे आहे पिंडाचा वट आहे तिथं ठेवलं. आणि योगायोग बघा, या नालायक प्रशासनाचा, महानगरपालिकेचा आमच्या त्या कावड्याने पण निषेध केला. 2-3 कावडे आले, ते नैवेद्याला शिवले आणि घेऊन गेले. म्हणजे आयुक्त साहेब, तुम्हाला हा अपशगुन आहे, एवढा अपशगुन आहे की कावडा जर शिवत असेल तर तुमच्या आयुष्यासाठी नाही आहे, पण तुमच्या येणाऱ्या जे तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला जे हे आहे त्याच्यासाठी मात्र धोकादायक आहे. तुमच्या आयुष्यासाठी आम्ही म्हणणार नाही तुम्ही 100 वर्ष जगा, पण तुमच्या येणाऱ्या काळासाठी फार मोठा धोकादायक आहे. या किवळे स्मशानभूमीचा जर विकास झाला नाही, ह्या 15 दिवसामध्ये बजेट जर केलं नाही, जसं आज इथं श्राद्ध घातलं तसं महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या घराच्या समोर श्राद्ध घालन, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो.
किवळे गावाचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 1997 साली समावेश झाले. त्यानंतर पहिले फक्त एकच शेड होतं. तदनंतरच्या 2012च्या कालावधीमध्ये दुसरं शेड या ठिकाणी उभारलं गेलं. परंतु वारंवार नव्याने समाविष्ट झालेल्या गावांच्यावर कायम विकासासंदर्भामध्ये अन्याय केला जातो आणि तो अन्याय अद्यापपर्यंत चालू आहे. अनेक वेळा पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करण्यात आला, परंतु किवळे, विकासनगर, मामुर्डी असेल, साईनगर असेल, ह्या भागाच्या लोकसंख्या अतिशय जलद गतीने या ठिकाणी वाढत आहे आणि परंतु स्मशानभूमीची मग ते काय बेड असतील, या ठिकाणी व्यासपीठ असेल, ह्या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने बिलकुल सहकार्य केलेलं नाही आहे. गेल्या एक वर्षापूर्वी ह्या स्मशानभूमीचे वरचे जे पोल आहेत ते कोसळून पडले. त्यामध्ये ह्या ठिकाणी सुदैवाने कुठलीही घटना घडलेली नाही. परंतु इथून दशक्रियाविधी होता त्या दिवशी, तो दशक्रियाविधी उरकून लोक गेल्याच्या नंतर ते पोल वगैरे पडले, पत्रे वगैरे सडलेले होते. त्यानंतर थोडीशी मलमपट्टी करून त्या ठिकाणी फक्त आहे तेच बसवण्याचं काम केलेलं होतं. आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे आर्किटेक्ट म्हणून नेत्रगावकर सर होते त्यांची प्रत्यक्ष भेट त्या ठिकाणी झाली आणि त्यांनी हे सगळं पाहून ड्रॉइंगसुद्धा स्मशानभूमीचं दिलं होतं, परंतु त्याच्यावर सुद्धा अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाही. म्हणून या ठिकाणी किवळे विकासनगरमधील सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, नेते असतील, या ठिकाणी सर्व पक्षीय कार्यकर्ते नेते येऊन या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विरोधात श्राद्ध घालण्याचा विधी या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हे पाहून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असतील, संबंधित अधिकारी वर्ग असेल, त्यांनी ह्या गोष्टीची खरंच नोंद घेतली पाहिजे की कारण का की ह्या पुढेही हे शेड अत्यंत जीर्ण झाल्यामुळं अपघात संभवतो. म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी याच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
या आंदोलनकर्त्यांना पिंपरी चिंचवड ब प्रभाग स्थापत्य विभागाचे अभियंता यांनी भेट देऊन कामे करून घेण्याची आश्वासने दिली. मात्र या आंदोलकांचे व नागरिकांचे सर्व मागण्या पूर्ण होतात का हेच पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.